नाम घेसी. तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. हरिमुखी गाता हर परिचिंता, हरिमुखी गाता हर परिचिंता. नाथ बाबा सुद्धा तेच सांगतात की आवडीने भावे, भाव हा शब्द महत्वाचा आहे. नाथ बाबा सुद्धा सांगतात की जर परमात्म्याला जवळ करायचं म्हणलं तर भाव महत्वाचा आहे. ऐका, ज्ञानोबारायांना आपण विचारलं, ज्ञानोबारायांनी सुद्धा तेच सांगितलं की भाव हा महत्वाचा आहे. नंतर कोणाला विचारलं मावशी? वा, क्या बात आहे, टाळी वाजवा बाबांकरता एकदा. एवढं सोपं नाही ते, मेवा खाऊन नाही, सेवा करूनच जमतंय. ऐका, माझ्या नामदेवरायांनी सुद्धा तेच सांगितलं की भाव हा महत्वाचा आहे. मी नाथ बाबांना विचारलं, नाथ बाबांनी सुद्धा तेच सांगितलं की भाव महत्वाचा आहे. तुकोबारायांना विचारलं, भावे गावे गीता, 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 भावे गावे गीता. शुद्ध करो निया चित्त, शुद्ध करो निया चित्त, शुद्ध करो निया चित्त, शुद्ध करो निया.
आहे देवा, तरी हा सुलभ उपाव. तुझ व्हावा आहे देवा, तरी हा सुलभ उपाव. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त आणि तुझ व्हावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. बघा तुकोबारायांनी सुद्धा हेच सांगितलं. ऐका, मामांच्या दरबारात आल्यानंतर काही मागत बसू नका, कारण मागितल्यानंतर मामाला तो भक्त आवडणार नाही. भगवंताला कसा भक्त आवडतो ऐका, एका श्लोकामध्ये सांगितलंय, अनपेक्ष सुचिर्दक्ष उदासीनो गतव्यतः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्त समे प्रियः. निस्पृह पवित्र दक्ष उदासीन निर्भय, कोणतेही कर्म हाती न घेणारा असा भक्त तो माझ्या मामाला आवडतो. विठ्ठला विठ्ठला. ऐका, नेमकं कुणाच्या जीवनामध्ये सुख नावाची गोष्ट प्राप्त करून दिली माझ्या मामानं. गळशिंदीच्या माळावरती मामांचा तळ पडला. गळशिंदीच्या माळावरती बाळू धनगराचा तळ पडला. वाऱ्यासारखी बातमी पसरली, अरे त्या धनगराच्या बाळूची पालखी आली म्हणतात, धनगराच्या मामाचा तळ आला म्हणतात. पण तिथेच मारुती भोसले नावाचा मामांचा एक निस्सीम भक्त राहत होता. उठता.